माझं नाव अमोल शरद घोडके, राहणार लोणंद. आपण लोणंदमधील स्टेशन चौक गणेश मंदिरामध्ये या ठिकाणी उभ उपस्थित आहोत. हे मंदिर चाळीस वर्ष जुने आहे. या मंदिराबरोबरच आमच्या येथील स्टेशन चौक गणेशोत्सव मंडळाला एकोणीसशे चाळीस सालापासूनची परंपरा आहे. यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित येऊन गणेशोत्सव या ठिकाणी साजरा करतात किंवा संपन्न करतात. आज संकष्टी चतुर्थी आहे. हा नवसाला पावणारा आमचा गणपती आहे. या गणपतीचा अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि आमच्या मंडळाला इतिहास आहे. त्याचबरोबर आज संकष्टी चतुर्थी निमित्तानं या ठिकाणी भाविकांची गर्दी संध्याकाळपर्यंत राहते. संध्याकाळी नऊ वाजता चंद्रोदयाला महाआरती होऊन प्रसादाचं वाटप या ठिकाणी केलं जातं आणि अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत या सर्व गोष्टी या ठिकाणी संपन्न होतात. जय गणेश.
हा, हो, झालं. हा, फराळ करायचं. हा. हा, हो, चालेल. होऊन जाईल. हा.
पिशवी गाडीला.